हे नको, हे लेट झाले, चल. मस्त असं तेल आहे ना सुटून आले आता.
दमदाटी करतो हा मुलगा.
हा हा आता नंतरला झाडांना घालणार, म्हणजे तांदूळ धुतलेलं पाणी, डाळ, त्याच्यामध्ये जरा असे कुटून घेते खलबत्त्यामध्ये. सुकी मच्छी आहे, त्याचं कालवण केलं शेंगा वगैरे टाकून. हे बघा अंडी चुलीवरती शिजत ठेवायचे आपल्या वाघ्या आणि शेरूसाठी. त्यांना ना बॉईल अंडी भरपूर अशी आवडतात ना, त्याच्यामुळे आज नाश्त्यामध्ये त्यांना उकडलेली अंडी द्यायचीत. आग थोडीशी मागे सारते. हे भांडं पण मला घासायचं आहे, किती दिवस झाले विचार करते घासायचं घासायचं आहे, पण नेमकं ते गरम असतं <laughs> त्याच्यामुळे मग राहून जाते. आजचं वातावरण बघा कसं ढगाळ वातावरण वाटतंय, म्हणजे पाऊस पडेल ना असं झालं एकदम वातावरण, पण छान वाटतंय. आणि हे बघा, हे आपले आलेले आहेत चंगू मंगू फिरून. वाघ्या काय रे, सकाळी दरवाजा उघडला म्हणजे बघा सहाच्या दरम्यान पावणे सहाच्या दरम्यान मी दरवाजा उघडते. दरवाजा उघडायच्या आधी दोघंजण हजर असतात तिथेच, म्हणजे कधी एकदा दरवाजा उघडते आणि कधी आम्ही बाहेर पडतोय असं ह्या दोघांचं असतं, विशेष करून शेरूचं. अय वाघू, चला उठा, चला उठा, चला, लाडात नाही यायचं, चला. कुठे जाणार सकाळी सकाळी? दोघं जण गेलात कुठं? हा कुठं गेलात सकाळी सकाळी? काय रे वाघ्या, हे असे बोललं का लाडात यायचं? कुठे गेलं सकाळी सकाळी? कुठे गेलं? हं आंघोळ करून काय फायदा नाही, नुसतं असं मातीत लोळायचं. हां माती ह्या जागेवरती त्यांना काय समजत नाही, थंडाव्यासाठी मला असं वाटत असेल. हा नुसते मातीमध्ये लोळत असतात. शेरू गेला आतमध्ये दादाला उठवायला. हां ते बघा करिश्मा बोंबलते. शेरू उठव सगळ्यांना, सगळे झोपले असेल ना तर जाऊन जाऊन सगळ्यांना ना उठवतो. चला उठा बेटा, चला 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 बाबा, आपल्या कामाला सुरुवात करूया. सकाळ झालेली आहे, टिफिन बनवायचं आहे. हा हा बघा आला. जा दादाला उठव, जा उठवला ना? हां हां मग तो उठवतो सगळ्यांना. झाली सुरुवात झाली मस्त. बस बस, नको त्याला त्रास देऊ बाळा.
हे बघ शेरू, हे बघ शेरू, आबा इकडे लवकर.
शेरू शेरू,
हे बघा सकाळी सकाळी बेडूक आले आमच्या घरात.
अरे अरे हा माझ्याशी भांडण्यामध्ये बिझी आहे.
ए आबा भोपे पकड ना लवकर. आबा
आ!
राहू द्या मामी, नंतर पकडतो मी.
पिशवी घे, पिशवी घे, पिशवी घे करिश्मा, पिशवी घे.
हा बघा मामी इथे तर बघा, पिशवी कशी घेणार ही बघा, बघा बघा.
ए शेरू आबा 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 हे बघ आबा आबा हे बघ, हे बघ काय शेरू इकडे, तिला सोड. शेरू हे बघ, हा तर आगाव आहे एक नंबर तो बघ,
जा ना! अरे जा, जा.
तो उडी मारला, तो उडी मारला.
आ! ए तेजू त्याला बोल रे.
फटका दे ना, हातात काठी आहे एकतर.
काठी नाही हातात तुझ्या.
असं तोंड.
तो अरे अरे त्याला वाटलं तू खेळायला बोललास म्हणून.
आ!
शेरू आबा हे केस बांध पहिला, केस ओढून काढेल तुझी.
आ! अरे शेरू,
ए करिश्मा पिशवी घे आणि पकड त्याला.
मला नाही, मला भीती वाटते बेडकाची.
बेडकाची भीती बघा, जाम घाबरते करिश्मा. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priyapawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज बेडकाने सगळ्यांचे झोप उडवलेले. बाहेर असतात आता ते, मला वाटतं काय पावसाची त्यांना चावल लागते की काय माहीत नाही, पण असतात घरामध्ये एखाद एखाद. तर भोप्या झोपलेला आहे अजून, म्हणजे उठेल आता. चला काय नेहमीचं रुटीन, टिफिन बनवायचं आहे. आज वार आहे शुक्रवार. आज घेवड्याची भाजी करायची आहे. म्हणजे नॉनव्हेज सुका जवळा बघा असतो ना, ते टाकून घेवड्याची भाजी खूप मस्त बनते. दाखवू का झटपट तुम्हाला दाखवते. हा बघा आता हा एक आहे ना मस्ती करायच्या मूडमध्ये आहे सकाळी सकाळी. हा एनर्जी बघा याची. हा तो गुलाब बघायला आहे, गुलाब आपल्या बागेतला गुलाब तुम्हाला दाखवते. हे बघा, हे बघा काय मस्त रंग, माझ्या आवडीचा गुलाब आहे हे. Focus focus, double colour. Karishma गुलाब बघायला आहे ग, काल कळी तिने बघितली होती. बघ नंतर त्या पाकळ्याला गळून जातील, हा जास्त राहत नाही. आज संध्याकाळपर्यंत लगेच तो गळून जाईल. कळी असते ना तोपर्यंत असतो व्यवस्थित, पण एकदा फुलला का लगेच येऊन जातो. का आलं रे? कोण आहे? कोण नाही? अरे गेल
मला असं वाटतं या बेडकामुळे मी बाहेरच नाही.
तो बघ, गेला तो बघ. ए धर शेरू, पाणी पिये.
पाणी पी, ये ये धर ये.
शेरू धर धर धर. तो वाघ्या भुंकला ना, मग ते पळाले दोघ जण. ये रे. ए नको भोप्या, ती घाबरते रे भोप्या.
बोल मी असं नाही करणार.
मी असं नाही करणार,
<laughs> असं कधीच नाही बोलणार तू.
असं कधीच नाही बोलणार.
मारी.
ए तू बाहेर आहे साईडला. त्या अंड्याला पण कड आला बघ. आता कुठं टाकलाच कुठं? ए बाहेर बारीच्या बाहेर टाकला नाही.
जाऊ दे चुलीत परत. ए परत आणला ग.
अरे नको ना रे. रे ना. मामी मारे डोळ्याला मी. जा ना. जा ना रे.
ए नको, ए लेट झाले, चल डबा बनवायचा आहे. वाजले बघ किती. तो तू टोप जाऊ दे मागे भोप्या, तो अंड्याचा टोप मागे जाऊ दे आणि तो पाण्याचा पुढं करत होता. अंडी उकडलेत ती. चाय घेऊन जाईल.
चाय आता नको बोललो.
मग कधी हवंय?
अंघोळी
आता का नकोय? बेड टी नको वाटतं आज.
आज त्याला भेटती नको. तेजस आज तुला भेटती नको. हा आणू आणू.
आण बघितला गरम होतंय ना आज. तर ही बघा, ही घेवड्याची भाजी साफ करून ठेवले. हा सुका जवळा जो पाण्यामध्ये भिजत घातलाय एक पाच मिनिटासाठी. फोडणीसाठी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि ही उसरी जी आपण घरात तयार केले हे आता वापरणार. तर कढईमध्ये बघा तेल टाकलं आहे आणि चांगलं गरम झालं आहे. सगळ्यात आधी कांदा टाकायचा आणि कांदा लाल करून घ्यायचा. तर कांदा बघा लाल झाला आहे. आता मी टोमॅटो टाकते आणि आता सगळे मसाले जे आपल्या डब्यामध्ये असतात, तर तिखट मसाला आपल्या चवीप्रमाणे. आमच्याकडे जराशी तिखट भाजी जास्त खातात त्याच्यामुळे थोडी जास्त ही हळद, नंतर हा गरम मसाला, मीठ आपल्या चवीप्रमाणे. आता हे व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. बघा मस्त असं तेल आहे ना सुटून आले. आता ही जी घेवड्याची भाजी आहे ती यात टाकते. म्हणजे सुकी मच्छी टाकून ना ही भाजी खूप छान बनते. आणि हे बघा हा जवळा पण जरा व्यवस्थित मिक्स करून घेते. बटाटा टाकायचा आहे करिश्मा?
हा बटर टाकलं तर अजून टेस्टी लागेल.
येताना मी एक अजून एक बटाटा ॲड करते, जरा कापून घेते.
हम्म. आधी ही भाजी शिजू दे मामी, थोडी शिजली ना की मी कमी होईल ती, मग बटाट्याला जागा होईल.
हम्म. हम्म, आता ती भरपूर दिसते.
हां
बघा हे आता बघते ना, म्हणजे जरा वाफ येऊ दे दोन मिनटं. आता एक वाफ आता आलेली आहे. आता यात टाकते बटाटा. करिश्माला आवडतो ना म्हणून बटाटा पण ॲड करते त्यात.
हम्म.
पातळ पातळ बघा खापा केलेला आहे. कोथिंबीर, ही उसरी. आता आपण सुकी मच्छी टाकले ना म्हणून ती उसरी आंबट टाकलेली आहे, नाहीतर मग असं वेगळा असा वास होतो आंबट नसेल तर. त्याच्यामुळे कोकम किंवा कैरी असते ना उसरी म्हणजे टाकायची अशी. आता ही भाजी आपल्याला वाफेवरती शिजवायची, पाणी नाही टाकायचं. शिजेल का जास्त वेळ लागत नाही भाजीला. हे आता वरती पाणी ठेवलं ना ते वाफेने खाली पडत राहील असं. तर शिजल्यावरती दाखवून तुम्हाला भाजी बघा. अशी सुकी सडसडीत करायची, म्हणजे सुकी भाजी, पाणी नाही ठेवायचं. आणि ही भाजी आपली रेडी झाली. आता टिफिन भरेल करिश्मा. किचनमध्ये आहेस ना, ती मोठी वाली परात दे मला इथे.
हा.
चल कामाला सुरुवात करू. ही लाईट बंद करून टाक, आता उजेड येईल.
मांजर कशी त्यांना डाळ भात आवडतं, पण भाजी चपाती
काय कोणाला
हे तेच आहे लोकांना.
तसं नाही, त्यांना कसं ते उरलेलं आहे ना रात्रीचं असं.
म्हणजे सांगते मी, भाकरी चपाती नाही.
नाही नाही, पण दुपारी पण तीच खा खायचं आहे ना.
आता जर डाळ भात दिला मी बोल थोडी भाजी पण देते, तो भाजी नको, फक्त डाळ भात.
हा नको, म्हणजे आवडीची नसल म्हणून, समजलं.
आवडीची म्हणजे त्याला सगळ्याच भाज्या नाही आवडत.
नॉनव्हेज खाणारा माणूस आहे तो, समजलं.
पाव खाणारा.
हम्म, त्याला फक्त नॉनव्हेज पाहिजे. आता ही हळद आहे ना, हळदीची पानं आहेत ना, ही आपण आहे ना कैची नाही ना आपल्याकडे धारवाली, कटिंग करून ठेवूया.
हा हा.
ही कामाची पानं, ही फेकायची नाही.
हवी आहे की नकोय? हवी आहे की नकोय? होय शेरू, मागे जाने का इसके.
याला पकडा तू. ए चल घरात हो, घरात हो.
बाय.
होय घरात. तो काय मागे. चल ये, चल.
दमदाटी करतो हा मुलगा.
बाय.
काय नाही, काय बोलणार. मामी आमच्या
तांदूळ परत
तांदूळ साफ करतायत आणि हे गेले दोघ जण गेले, परत गेले.
परत बघ.
आता तुम्हाला दाखवते कशी भांडणं करतात, किती लाता बिता ह्या लोकांच्या चालू असतात. बघा बघा दिसतंय.
ए चंगू मांगू गेला.
चला जेवायला चला. आला गो, आला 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 आला, झोपलेला तो. जेवायचं नाही आमचं जेवण म्हणजे काय नाश्ता, हा त्यांना नाश्ता समजत नाही ना, मग जेवायला बोलल्यावर समजतं. आज आम्ही अंडी बॉईल केले दोघांसाठी. तो बघा एक कसा झोपलाय तो. तर करिश्मा दोघांना देते खायला. बाबू खाली बसा बेटा. करिश्मा थोडासा भात पण टाकते, ॲड कर.
हा.
आणि मला आता हे तांदूळ आहे ना धुवायचे, तांदूळ साफ करून ठेवलेत, म्हणजे भाकरीसाठी आपल्याला धुवायचेत म्हणून ना धुवून घेते अगोदर, कारण ऊन बघा चांगलं आता पडलेलं आहे, सुकतील मग.
आता कसं वाटायचं मम्मी अंडा आता त्या दोघांमध्ये?
दोघांना अडीच अडीच दे.
अडीच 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 अडीच.
<laughs> हां, आणि त्यात थोडा थोडा भात, भात जास्त नको टाकू हं.
मामी मग ते तिथून भात द्या ना.
तुला मी काय बोलते ते, जास्त भात खाल्ला टाकलास ना मग ते खाणार नाही.
हा, खाणार नाही.
थोडा थोडा फक्त मूठभर जरा असं भात टाक.
हा हा
चपाती अशी सुकी सुकी लागते ना, म्हणून चपाती नको, भात जरा खाल्ला तेवढा पोट भरून राहील ना. मग दुपारचं दुपारी बघूया मग.
हा.
आज अंडा आहे, उकडलेला अंडा आवडतो आम्हा दोघांना. वाघ्या, ए वाघोबा, खाली बसा, खाली बसा. शेरू खाली बस. करिश्मा त्याला खाली बसा सांग.
शेरू खाली बस, खाली बस बाबू, खाली बस.
गुड बॉय बनायचा, गुड बॉय बनायचं. तर त्याची नजर बघा, नजर आता हटणारच नाही. हा बसला ग बसला. पोर शहाणा आहे माझा तो, असा मस्तीखोर आहे पण शहाणा पोर आहे. हा हा बघ, याचा मस्का चालू झाला.
तू पण खाली बस. हा,
हे आम्ही असं इमोशनल ब्लॅकमेल करायचं समोरच्याला, दे म्हणून.
समोर समोर.
हा हा हा.
हा, देते देते देते, तुलाच देते, थांबा.
<laughs> हा तुला हा खूप चालू आहे ना, पण काल औषध पाचताना बघितलंस ना कसे नखरे झालेले.
तुला काय ते? हा लय. हा,
काय पाहिजे शे वाघ्या? अंडा पाहिजे, अंडा खायचा. तो बघ तो, ए त्याची नजर बघ ना, शेरूची नजर बघ, त्याची नजर त्या बाऊलवरती तसं.
तू लय लय. त्याला त्याला वाटतं तिला, हा, त्याला वाटतं की त्याला देणार अगोदर आणि मला नाही देणार.
हम्म. तर मी भात आणते थोडासा. तर तांदूळ बघा मी आता धुवायला घेतलेले आहेत. आपल्याला भाकरीसाठी पीठ हवं आहे ना म्हणून. आणि हे जे तांदळाचं पाणी, म्हणजे तांदूळ धुतल्यानंतर जे पाणी निघेल ना ते मी ह्या टबमध्ये जमा करणार आहे. आणि तेच पाणी नंतरला झाडांना घालणार. म्हणजे तांदूळ धुतलेलं पाणी, डाळ धुतलेलं पाणी, हे जे काय असतं, भाज्या धुतलेलं पाणी, ते झाडांसाठी चांगलं असतं, म्हणजे खताचं काम करतं. मला वाटलं ही गोष्ट तुमच्याशी शेअर करायला पाहिजे म्हणून तुम्हाला मी आता हे दाखवते. तांदूळ धुवून घेते पटकन आणि ते पाणी काढून ठेवते टबमध्ये. आणि या नळाच्या इथे बघा तुम्हाला माशा दिसतात ना, त्या मधमाशा आहेत हा. आणि ह्या मधमाशा आम्ही पाळलेल्या आहेत. म्हणजे ह्या नळाभोवती ना त्या चिपकलेल्या असतात, त्या पाणी प्यायला येतात, पाणी प्यायला.
नशीब. तर हे बघा, हे तांदूळ धुतलेलं पाणी एवढं निघालं आहे. हे सगळं झाडांना मी टाकणार आहे. संध्याकाळी टाकणार, आता नाही टाकणार आहे, कारण आता बघा ऊन आलेलं आहे, त्याच्यामुळे संध्याकाळच्या वेळेस सगळ्या फुलझाडांना होईल ते. आणि हे तांदूळ आता मी ना थोडे म्हणजे पाणी निघून गेलं ना की सुकत घालते उन्हामध्ये. ही बघा हळद आहे ना, हळद ती मी घेतलेली आहे बारीक करायला, कारण ही डायरेक्ट आहे ना मी चक्कीत टाकली होती, पण चक्कीमध्ये काय डायरेक्ट होत नाही आहे, मोठे मोठे पीस आहेत ना, त्याच्यामुळे जरा अशी कुटून घेते खलबत्त्यामध्ये आणि नंतर मग चक्कीमध्ये लावणार. आता जास्त नाही हळद आपल्याकडे, थोडीशी आहे, पण आता मी कुटते, पण सुगंध इतका छान येतो ना गावठी हळद. आणि आता रंग तुम्हाला मी नंतर दाखवीन. आपण जी बघतो हळद जी विकत आणतो ना बाहेरून, त्याचा रंग वेगळा असतो आणि या हळदीचा रंग एकदम वेगळा असतो. दाखवीन तुम्हाला मी, गेल्या वर्षी पण मी केली होती तेव्हा मी तुम्हाला दाखवली होती. रंगामध्ये खूप फरक येतो. आणि तुम्ही इतकी जरी टाकलात ना हळद तरी छान असं रंग येतो जेवणाला वगैरे. हा मस्त घरभर सुगंध पसरलाय. तर हळद केली आपली चक्कीमध्ये दळून झालेली आहे, तुम्हाला मी दाखवते. इतका छान सुगंध सुटला आहे त्या हळदीचा आणि रंग इतका मस्त आलेला आहे. नॅचरल कलर म्हणतात ना हळद, म्हणजे नैसर्गिक हळद, ओरिजिनल हळद काय असते ते तुम्हाला मी दाखवते. गेल्या वर्षी पण तयार केली होती, त्यावेळेस पण असं छान वाटलं होतं मला. आणि आत्ता असं वाटतंय कुठेतरी की अजून जास्त प्रमाणात हळद लावायला हवी होती, पण ठीक आहे, आता नेक्स्ट टाईम बघूया, पुढच्या वर्षी जास्त प्रमाणात लावण्याचा प्रयत्न करीन मी. खूप सुंदर रंग आलेला आहे. तर सगळ्यात आधी मी ती चक्की आहे ना थोडी साफ करून घेते आणि मग मी तुम्हाला दाखवते.
ना?
हां, ही बघा आपली हळद, रंग बघा त्या हळदीचा. हां, हे ना ओरिजिनल हळद आहे करिश्मा.
हम्म.
हात बघा आमचे चक्कीमध्ये छान असे दळून निघाले.
आणि एकदम बारीक आहे.
थोडेसे कुटून घेतले म्हणून बरं झालं, नाहीतर नसते दळले गेले.
हम्म.
त्याशी माहिती आहे ना. वारा बघ किती आला.
वारा.
चला
मामी.
हां हा जरा थंडावा. तर हे बघा, हे आम्ही आज काय बनवलं दुपारच्या जेवणामध्ये आमच्या आवडीचं. जरा मच्छी दाखव गं. ती सुकी मच्छी बघा असते ना, आता हे नाव नाही माहिती मला या मच्छीचं. जरा चमच्याने वर कर ना करिश्मा. मच्छी काहीतरी बोलतात ह्या मच्छीला, तुम्ही बघा. सुकी मच्छी आहे, त्याचं कालवण केलं शेंगा वगैरे टाकून. हे आमचं फेवरेट आहे.
आणि ही सकाळची आपली भाजी आहे थोडीशी. भाजी कशी झाली का करिश्मा आज?
मस्त झालेली एकदम.
मस्त ना, एकदम छान झाली होती, इतकी छान झाली होती ना, सगळ्यांना म्हणजे आवडली घरामध्ये पण.
हम्म.
आणि संपली सुद्धा. आता ही शेवट म्हणजे थोडीशी बघा ही आता, पण मग हे कालवण बनवलं.
शेवट एवढी थोडीशी आहे.
मग आता भात आणि असं हे कालवण सुकटीचं, सुकट सुकट ना बोलते मी, चपाती नको मला, तू घे.
पक्का.
या दिवस बा आजचा कसा आहे. तर सगळ्यात आधी ना तुम्ही ह्या समोरचं हे बघा व्ह्यू बघा आणि वर आभाळ बघा, इतकं मस्त वाटते ना आज. संध्याकाळ आजची खूप छान आहे. सव्वा सहा वाजले संध्याकाळच्या, ते बघा समोर. आ
असं वाटतंय सकाळ झाली.
हां मस्त वाटते ना. सव्वा सहा वाजले, सव्वा सहा, जास्त नाही वाजलेले. तर सगळ्या झाडांना आता पाणी घालायला घेतले. म्हणजे सकाळी बघा तुम्हाला मी राईस वॉटर दाखवलं ना, आता सगळं घालून झालं, फक्त हे शेवटचं टाकायचं राहिलं आहे, तेवढं तुम्हाला पण दाखवते. आणि त्यात बघा मधमाशा पडलेल्या आहेत. हे आपल्या पारिजातकाला टाकते. हे खूप फायदेशीर असतं तांदळाचं पाणी म्हणजेच राईस वॉटर. आपण डाळ वगैरे बघा धुतो ना, ते पण तुम्ही टाकू शकता. असं एक एक मग टाकलं ना तरी भरपूर झालं, ताकद भेटते झाडांना. तर जाऊ नये मजा, दिवस मावळायला आलाय. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आता मी इथेच स्टॉप करते.
चला चला.
आज व्हिडिओ अपलोड व्हायला खूप वेळ जातोय, रेंज नाही आहे, त्याच्यामुळे आता ना आम्ही बाहेर चाललो आहे रेंजसाठी. दिवस आता मावळायला आला आहे, पण करिश्माला म्हटलं तू पुढे हो, मी एक पाच मिनटात आली. घरात माझं झाडू काढायचं बाकी आहे, म्हणजे संध्याकाळचा कचरा वगैरे काढायचं असेल ते, त्याच्यामुळे करिश्मा, भाग्या आणि शेरू हे तिघंजण आता जातील आणि मग मी जाते. व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक शेअर करा. बाय बाय सर्वांना.
चल रे.
ए जा, जा पटकन जा करिश्मा बरोबर.